रस्त्यात अडथळा करणारे भटक्या जनावरांचा जो उपद्रव आहे त्यासाठीही आपण कारवाई करतो आहे. एक ऑगस्टपासून आपण आपला कोंडवाडा सुरू करतो आहे.
इथं आलो अ, कोंडवाडायचं काम बघण्यासाठी, तर अक्षरशः एक तारखेचा त्यांनी जालना शहरवासियाला टायमिंग दिलता, पण हा हे काम अजून पंधरा दिवस तरी होत नाही.
जनावरं सापडतील रस्त्यात तर त्या जनावरांना आपण कोंडवाड्यामध्ये हलवणार आहोत.
भागामध्ये एवढी दुर्गंध आहे हो. अहो, मी तर म्हणतो मानव आयोग अगर काही कारवाई करायची असेल ना मानव आयोगाला पहिलं आमच्या आयुक्त साहेबावर कारवाई करावं त्यांनी.
कचऱ्याच्या जवळच जनावरांचा कोंडवाडा तयार करण्यात आला. मनसेचे शहर अध्यक्ष राहुल रत्नपारखे यांचा गंभीर आरोप. एक ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट पर्यंत मोकाट जनावरे, मोकाट कुत्रे स्वच्छता करण्यात येईल. स्वच्छता संतोष खांडेकर यांची माहिती. जनावरांच्या कोंडवाडा कर्मचाऱ्यांच्या आरोग्याला धोका, मनसेचे शहर अध्यक्ष राहुल रत्नपारखे. छत्रपती संभाजी उद्यानाजवळील अमृततुल्यमध्ये कचऱ्याच्या जवळ जनावरांचा कोंडवाडा तयार करण्यात आला असल्याचा आरोप मनसेचे शहर अध्यक्ष राहुल रत्नपारखे यांनी दिलाय. एक ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट पर्यंत जालना शहरातील मोकाट कुत्रे, मोकाट जनावरे यांना शहरात स्वच्छता करण्यात येणार असल्याची माहिती जालना महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर यांनी दिली आहे. आज दोन ऑगस्ट होऊनही अमृततुल्य इथं कोंडवाड्याचं काम सुरू आहे. काम अर्धवट बाकी आहे. ज्या ठिकाणी जालना शहरातील कचरा जमा होतो त्याच्याच बाजूला कोंडवाडा तयार करण्यात आला असल्याचाही आरोप मनसेचे शहर अध्यक्ष राहुल रत्नपारखे यांनी दिलाय. कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. या कर्मचाऱ्यांच्या आरोग्याला धोका निर्माण होऊ शकतो असं माहिती मनसेचे शहर अध्यक्ष राहुल रत्नपारखे यांनी दिली आहे.
मला सांगा, एक तारखे एक ऑगस्टपासून कोंडवाडा सुरू होणार होता, मात्र अजूनही ते कोंडवाडा त- तसाच पडलेला आहे, अजूनही काम झालेलं आहे, काय सांगणार?
जय महाराष्ट्र. मी राहुल बबनराव रत्नपारखे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना शहर अध्यक्ष जालना व माझे सहकारी मित्र अनिकेत भाऊ शिरोडकर, अ, महाराष्ट्र नवनिर्माण सेना शहर उपाध्यक्ष. आमचं आज मी मागं आयुक्त साहेबाची बाईट ऐकली आणि एवढी उत्सुकता वाढली माझी जालना शहरामध्ये खरंच एक तारखेपासून जनावरं पकडणं चालू होणार आहे, मोकाट जनावरं, मोकाट कुत्रे आणि अ, काही स्वयंसो काही भाग तो क्लीन करायचा म्हणतात. ठीक आहे, फार चांगला विषय आवडला मला, म्हणून आम्ही इतकी व्याकुळता वाढली की माझे सहकारी मित्र आणि मी इथं आलो अ, कोंडवाडायचं काम बघण्यासाठी, तर अक्षरशः एक तारखेचा त्यांनी जालना शहरवासियाला टायमिंग दिलता, पण हा हे काम अजून पंधरा दिवस तरी होत नाही. मग हे पंधरा तारखे लोक ह्या सगळ्या गोष्टी यायला पूर्ण करायच्यात आणि हे काम अजून पंधरा तारखे लोक होत नाही. हा ठेकेदार असते आणि इथालचे अधिकारी असतील, हे का झोपा काढायला लागले का? आणि अक्षरशः तुम्हाला सांगायचं झालं म्हणजे साहेब, अं, ह्या ह्या भागामध्ये एवढी दुर्गंध आहे हो.
अहो, मी तर म्हणतो मानव आयोग अगर काही कारवाई करायची असेल ना मानव आयोगाला पहिलं आमच्या आयुक्त साहेबावर कारवाई करावं त्यांनी. एवढी दुर्गंध आहे, इथलच्या कर्मचारीला कुठली सुविधा नाही आहे. त्या कर्मचाऱ्याचा श्वासोश्वासला उद्या एवढा भयानक प्रश्न होणार आहे, त्याच्या आतड्या फेफड्यात एवढा भयानक का म्हणजे ब- हे कचऱ्याचा असा वास जाऊन बसणार आहे हातच्या बाहेर. अहो, इथं मानववस्ती आहे, इथं समोर कॉलेज आहे, मानववस्तीला ही गोष्ट घातक आहे. आम्ही मागेही सांगितलं होतं की हे जे कचरा इथं इथं तुम्ही लाखो टन कचरा इथं जमा केला आहे, ह्या कचऱ्याचं इथं लाखो टननी तुम्ही जमा केला, ह्या याच्यामुळे मागे इथं सतवाई दांडा, इथं कितीतरी विद्या लोक मेले, कितीतरी लहान लेकरं मेले. तुम्ही हे इथून हलवा आणि हे इथं अगर तुम्ही कोंडवाडा करायचा ना तर बाकीच्या कोंडवाड्याचं काय करणार तुम्ही? जे जालना शहरामध्ये कोंडवाडे होते ते कुठं गेले? जालना शहराचे जकात नाके कुठे गेले? ह्या सगळ्या तुम्ही गोष्टी चालू करा. नुसतं एखाद्या ब चॅनलवर येऊन बडबड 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 करायची आणि शांत बसायचं. आरोग्याचं तुम्हाला इथालच्या कर्मचाऱ्याचं एकाही कर्मचाऱ्याचं तुम्हाला आरोग्याचं देणं घेणं राहिलं नाही, मग तुम्ही करता काय? नुसतं पैसे खातात, नुसतं पगार घेता, बस एवढं तुम्हाला माहीत आहे. आणि ह्या ह्या बाकीचे कर्मचारी ते माणसं नाहीत, तुम्ही माणसं आहेत का? अहो, इथं येऊन एक तास तुम्ही काम करून दाखवा साहेब आम्हाला, किंवा तुमचा एखादा अधिकारी काही बी आपलं बोलायची भात बोलायची कडी. ह्या इथं स्वच्छता करा, कचरा कचरा कुंडी ही इथून मागंही तुम्हाला सांगितलं इथून लवकर हलवा, कारण की इथं मानववस्ती आहेत, इथं कॉलेज आहे, इथं सगळ्या गोष्टी इथं ब- मानववस्ती जवळजवळ आहे, तिथं डेंग्यूसारख्या आजारांनी लोक मेलेत. हे तुमच्या बी चांगले निदर्शन झालेलं आहे. म्हणून आमची तुम्हाला वारंवार अशी विनंती आहे, हे असे कोंडवाडे तुम्ही चालू करायचे पहिले जुने कोंडवाडे करा. ब- महारा आमच्या जालन्या जालन्याच्या करांचा पैसा, टॅक्सचा पैसा, मेहनतीचा पैसा तुम्ही नुसता अशा रिकाम्या नुसता अशी धूळधाणी लावली हो आमच्या पैशाची तुम्ही. म्हणून आमची तुम्हाला अशी वारंवार अशी विनंती नसून तक्रार आहे. मानव आयोग कुठं जिवंत असेल त्या मानव आयोगाने ह्या अशा भ्रष्ट अधिकाऱ्यावर पहिलं तर कारवाई करायला पाहिजे. चला, उचलली घाण की टाकली कचऱ्यात, उचलली घाण की टाकली कचऱ्यात, एवढंच यायला यायला लागलं. म्हणून आमचं वारंवार अशी विनंती आहे. आमचा राग शिकेला चाललेला आहे. येत्या पंधरा तारखेला याचा जवाब आम्ही कलेक्टर साहेबाला विचारल्याशिवाय राहणार नाही. पंधरा ऑगस्टच्या दिवशी महाराष्ट्र निर्माण सेना काहीतरी वेगळं स्टंट करेन, हे ह्या चॅनलमार्फत आम्ही सांगतो, थांबतो. जय महाराष्ट्र, जय मनसे.